2023 वर्षाला उजाडून अगदी 3च दिवस झाले असताना Pimpri Chinchwad शहरामध्ये एक दुःखद घटना घडली आहे. आज सकाळच्या सुमारास चिंचवड विधानसभेचे आमदार लक्ष्मण जगताप यांचं निधन झालेलं आहे आणि आपण पाहू शकतो की ही बातमी खूप लवकर Pimpri Chinchwad शहरात पसरली आणि संपूर्ण जे पिंपळे गुरवचा परिसर असेल, पिंपळे सौदागर असेल, सांगवी असेल, या ठिकाणचे लक्ष्मण जगताप यांचे कार्यकर्ते असतील, यांचे समर्थक असतील, यांनी सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी करायला सुरुवात केली आहे. आपण पाहू शकतो की तानाजी सावंत जे कॅबिनेट मंत्री तानाजी सावंत हे देखील उपस्थित होते. त्यांच्या ताफ्यामधून ह्या ठिकाणी लक्ष्मण जगताप यांचं पार्थिव निवासस्थानी रवाना झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जवळजवळ 1:30 वाजताच्या सुमारास लक्ष्मण जगताप यांचं पार्थिव निवासस्थानी पोहोचलेलं आहे आणि आपण पाहू शकतो की अगदी काही थोड्या वेळातच या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे 2:30 वाजता लक्ष्मण जगताप यांच्या निवासस्थानी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी येणार आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील 3 किंवा 3:30च्या सुमारास या ठिकाणी पोहोचून आपली श्रद्धांजली लक्ष्मण जगताप यांना वाहणार आहे. आत्ताच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी देखील लक्ष्मण जगताप यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. तसेच आपण पाहू शकतो की संपूर्ण Pimpri Chinchwad शहराच्या भाजप पदाधिकारी असतील, इथले कार्यकर्ते असतील, त्यांच्यासाठी एक ही खूप मोठी दुःखद घटना आहे. आपण वेळोवेळी ह्या ठिकाणाहून आढावा देणार आहोत.